ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, नवी मुंबई शहरात आज पुन्हा एकदा मुसळधार पावसाला जोरात सुरुवात झाली आहे. वाशी, खारघर, बेलापूर, नेरूळ, सीवूड्स, तुर्भे या परिसरात सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला दिसून येतोय. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा शहरात जोरदार हजेरी लावली आहे. लोकांनी घराबाहेर पडताना खबरदारी घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या. हवामान खात्यानं सुद्धा पुढील काही तासांमध्ये नवी मुंबईसह ठाणे, मुंबई, रायगड परिसरात जोरदार सरींचा इशारा दिलाय. या पावसामुळे घसरणाऱ्या भिंती, कोसळणारी झाडं आणि विजेच्या तारा यापासून सावध राहा. आवश्यक असल्याशिवाय घराबाहेर पडणं टाळा. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मेहबूब जमादार आहेत. मेहबूब, नवी मुंबई शहरात सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. नेमकं सध्या पावसाची काय स्थिती आणि हवामान विभागाकडून काय सांगण्यात आलेलं आहे? मेहबूब, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर नवी मुंबई शहरात आज पुन्हा एकदा मुसळधार पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. एक दिवसाची विश्रांती घेतली आणि त्यानंतर पाऊस पुन्हा सुरू झालाय. नवी मुंबईत वाशी, खारघर, बेलापूर, नेरूळ, सीवूड्स आणि तुर्भे या परिसरांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर हा वाढलेला दिसून येतोय. त्यामुळे सकाळपासूनच नागरिकांची तारांबळ उडाली. लोकांनी घराबाहेर पडताना खबरदारी घ्यावी अशा सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचं काम असेल तरच बाहेर पडा. आणि हवामान खात्यानं सुद्धा पुढील काही तासात नवी मुंबईसह ठाणे, मुंबई आणि रायगड परिसरात जोरदार सरींचा इशारा दिलाय. तर पावसामुळे कोसळणारी झाडं आणि विजेच्या तारा यापासून देखील सावध राहणं आवश्यक आहे. तर पुन्हा जाऊयात, आपले प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्यासोबत आहेत. मेहबूब, सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. सध्या मुंबईत पावसाची काय स्थिती आणि हवामान विभागाकडून काय सूचना करण्यात आलेल्या आहे?
एकूणच ज्याप्रमाणे काल रात्रीपासून जो पाऊस पडलाय पडतोय, म्हणजे आताही जोरदार पाऊस चालू आहे, <coughs> कुठेही तुरळक पाऊस असा रात्रीपासून पडलाच नाहीये, जोरदार पाऊस आहे. आणि त्यामुळं रस्त्यावर जी वाहनं आहेत, आता रात्रीचा जो प्रवास सर्व वाहनांचा जो झालेला आहे तो अक्षरशः मुंगीची चाल त्याप्रमाणे ही वाहने रस्त्यावर चालत होती, कारण पुढचं काही रात्री दिसत नव्हतं. आणि त्यातच कुंडलिका जी रायगडची कुंडलिका नदी आहे तिने अक्षरशः इशारा पातळी ओलांडलेली आहे व रायगडमध्ये पनवेल भाग असेल, Navi Mumbai भागात असेल, ज्याप्रमाणे पाऊस पडला त्याप्रमाणे आता रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे काही मिनिटांपूर्वी शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. ज्या अर्थी सकाळी शाळेत जाणारी जी मुले होती ती ऑलरेडी शाळेत गेलेली आहे व त्यानंतर सुट्टी जाहीर केलेली आहे. व ज्याप्रमाणे आता पाऊस पडला त्यामुळं अशा महा महाविद्यालय असो, शाळा असो, इथून परत आता जे विद्यार्थी आहेत ते परत येऊ शकत नाहीये, कारण जोरदार पाऊस असल्यामुळं पाल पालकही पालकांनाही त्यांना शाळेत पोहोचवलेलं आहे, परत आणण्यासाठी पण आता पालकांची चिंता होत आहे. व आता रायगड जिल्ह्यात असेल अलिबाग, रोहा, तळा, महाड, पोलादपूर या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी सुट्टी जाहीर केलेली आहे.
निश्चितच
परंतु प्रत्येक तहसीलदारांना त्यांच्या त्यांच्या भागातील परिस्थिती पाहून सुट्टी जाहीर करण्याचेही आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. व आज ज्याप्रमाणे काल रात्रीपासून जो पाऊस पडलेला आहे तो आज दिवसभर जर पाऊस पडला तर.
निश्चितच निश्चितच त्यामुळे जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद मेहबूब, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.